काळ आणि कामावर आधारित हा एक प्रश्न आहे, ज्याचं उत्तर आपण सोप्या पद्धतीने कसं मिळवायचं ते पाहू. प्रश्न असा आहे की ए एक काम दहा दिवसात करतो, बी तेच काम पंधरा दिवसात करतो. ए ने एक काम चार दिवस केले व तो निघून गेला, तर उरलेले काम बी किती दिवसात पूर्ण करेल? आता इथं ए दहा दिवसात काम पूर्ण करतोय आणि बी पंधरा दिवसात काम पूर्ण करतोय. तर आता ह्या दोन्हीचा पहिल्यांदा काढायचा लसावी, जो येईल तीस. मग आता ए आणि बी प्रत्येकाचं एका दिवसाचं काम आपण काढूया. आता ए एक काम दहा दिवसात पूर्ण करतोय, याचा अर्थ त्याचा एका दिवसाचं काम काढायला तीसला दहानं भागायचं, तीन उत्तर येईल. आणि त्याच पद्धतीनं बीचं एका दिवसाचं काम काढायला ह्या तीसला म्हणजे या लसावीला बी एक काम पंधरा दिवसात पूर्ण करतो, त्याला पंधरानं भागायचं, उत्तर दोन येईल. आता ए न चार दिवस काम केले, एका दिवसात जो तो जर तीन कामं करत असेल तर चार दिवसात किती करेल? तर तीन गुणिले चार बारा. तर एकूण तीस कामांपैकी बारा कामं झालेली आहेत, राहिलीत कामं अठरा. आता ही अठरा कामं बी ला एकट्याला पूर्ण करायची आहेत, पण त्याचे एका दिवसाचं काम दोन आहेत. मग अठरा कामं करायला त्याला किती दिवस लागतील हे काढायला अठराला दोन भागायचं, उत्तर येईल नऊ. याचा अर्थ बी उरलेलं काम नऊ दिवसात पूर्ण करेल.